शेतकरी बंधूंनो नमस्कार. आता आपण फुले दुर्वा या वाणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. फुले दुर्वा म्हणजेच KDS 992 असं या वाणाचं दुसरं नाव आहे. हे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कृषी संशोधन केंद्र कसबे डिग्रज या ठिकाणी संशोधित करण्यात आलेलं आहे. हे वाण 2021 साली शेतकरी बांधवांसाठी प्रसारित झालेलं आहे. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हे वाण उंचीला संगम आणि किमिया या दोन्ही वाणापेक्षा कमी, म्हणजे साधारणतः 1.5 ते 1.75 फुटापर्यंत उंच असं वाढतं. पानांची ठेवण जी आहे ती साधारणतः अशी वरच्या बाजूला असते. शेंगांची ठेवण पुंजक्यामध्ये, एका पुंजक्यामध्ये 5 ते 6 शेंगा, 3 दाण्याच्या 6 शेंगा, म्हणजे इतर कुठल्याही वाणापेक्षा एकत्रित जास्त शेंगा लागण्याची वैशिष्ट्य या वाणामध्ये आपल्याला दिसून येतं. पानाचा रंग फिकट पिवळसर, साधारणतः पातळ अशा स्वरूपाची पानं आणि शेंड्याकडे टोकदार म्हणजे त्रिकोणी अशा स्वरूपाची पानं याची असतात. खोड जे आहे ते खोड आखूड स्वरूपाचं जाड असतं आणि पेऱ्याची लांबीसुद्धा कमी असते. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे की हे वाण तांबेरा रोगाला प्रतिकारक्षम आहे आणि खोडकिडीला काही अंशी सहनशील अशा स्वरूपाचं हे वाण आहे. हे वाण महाराष्ट्र राज्यासोबत आंध्र, तेलंगणा, तामिळनाडू या राज्यांसाठी शिफारस करण्यात आलेलं आहे. वातावरण जर जास्त आर्द्र किंवा वारंवार जर पाऊस पडत नसेल तर 100 दिवसामध्ये ह्या वाणाची पक्वता ही आपल्याला मिळून जाते आणि अतिशय चांगलं उत्पादनक्षम असं हे वाण आहे. 27 ते 35 क्विंटलपर्यंत याची हेक्टरी आपल्याला उत्पादकता मिळते. तर हे असं नवीन निर्मित फुले दुर्वा वाण निश्चितपणे शेतकऱ्यांसाठी आगामी काळामध्ये वरदान ठरणार आहे. धन्यवाद.